हा रस्ता येतो साताऱ्याहून संगम माहुलीमध्ये आणि संगम माहुलीच्या या रस्त्यावरून समोर आल्यानंतर तुम्हाला इथे हा एक रथ पाहायला मिळेल. तसेच इथे महाराणी येसूबाई साहेब यांची समाधीचा एक बोर्डही बघायला मिळेल. सो इथे तुम्हाला हा जो रथ आहे तो आपण बघू शकतो. धूळ खात पडलेला आहे बराचसा. हा रथ त्या काळचा असावा. इथे तशाबद्दलची कोणतीही माहिती दिलेली नाही, माहितीपत्रक कोणतेही नाही. या रथाच्या मागील बाजूस ही जी इमारत आहे ही आहे जी दिसते ते आहे समाधीस्थळ. खरं तर खूप झाडं झुडपं याच्यावरती उगवलेले आहेत. ह्याच गोष्टींचं काम करावं लागेल. अशा परिस्थितीमध्ये म्हणजे दुरावस्थेत ही जी समाधी आहे त्याचं आपण कुठेतरी काम करायला हवं त्याच्यावरती सर्वांनी. तर आपण जाऊया. इथून हा रस्ता आहे. एक छोटासा बोळ असतं त्या पद्धतीचं आहे आणि इथे आतमध्ये आहे. आपण समाधीसाठी जाऊया आतमध्ये. छत्रपती संभाजी महाराज की जय. ही आहे रणरागिणी येसुबाई यांची समाधी. मी तुम्हाला आतून पण व्ह्यू दाखवण्याचा प्रयत्न करतो. हा घुमट आहे. या खिडकीतून जो आपण रथ पाहिला तो या खिडकीतून पलीकडे आहे तो रथ आहे. ही समाधीची मागील बाजूस आहे. मागील बाजू जी आपण बघू शकतो आणि ही एक खिडकी आहे. अशा दोन खिडक्या आहेत दोन्ही बाजूला. याच्या मध्यावरती आहे ही समाधी. खरं तर हे पाहिल्यानंतर थोडंसं वाईट पण वाटतं की स्वराज्याची राजधानी सातारा अवघ्या 4-5 किलोमीटरच्या अंतरावरती असताना या दुरावस्थेमध्ये थोडीशी ही समाधी वाटणं, बघायला मिळणं हे दुर्दैवाचं आहे. नक्कीच यासाठी सर्वांनी मिळून प्रयत्न करूया.
आपण सर्वजण कास पठाराला जी गर्दी आहे, इथून काही किलोमीटरवरतीच आहे सातारापासून, जर ती गर्दी जी होते कास पठार पाहण्यासाठी, तर मला वाटतं की त्यातील आलेल्या प्रत्येकाने इथं आलं पाहिजे. कारण जो सातारा हायवे आहे त्या हायवेपासून अवघ्या 2-3 किलोमीटरवरती संगम माहुलीसारखं एक छोटंसं गाव आहे, खूप छान गाव आहे. आणि या ठिकाणी आहे आपल्या रणरागिणी येसुबाई यांची ही समाधी. माझं सर्वांना एक नम्रपणे आवाहन आहे की कास पठार बघायला येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीनं आपल्या हिंदवी स्वराज्याच्या संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचे छत्रपती संभाजी चिरंजीव जे आहेत, छत्रपती स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराज यांच्या पत्नी आहेत, त्यांची ही समाधी आहे. आज आपण हा मोकळा श्वास घेतोय, ज्यांच्यामुळे आज हा संपूर्ण पूर्ण देश म्हटला तर काही हरकत नाही, जो ज्या पद्धतीचं एक स्वातंत्र्य मिळवून आपण आज ज्या सिच्युएशनमध्ये आपण आहोत ते यांच्यामुळे आहोत. तर आत्ताच्या पिढीला, खास करून युवा वर्गाला याबद्दलच्या गोष्टी, या गोष्टींची माहिती खूप कमी आहे, नाच्या बरोबर म्हटलं तर चालेल. पण त्यांना या गोष्टी माहीत करून देण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे, प्रत्येकाने प्रयत्न केला पाहिजे. आणि मला खरोखर वाईट वाटतंय की कास पठार बघण्यासाठी इतकी प्रचंड गर्दी आहे आणि मी जेव्हा इथे आलो समाधी बघण्यासाठी, तर अक्षरशः एकही व्यक्ती आसपास भागामध्ये कोणीही बघण्यासाठी येत नाही. शिवाय ज्या ठिकाणी ही आहे, मी तुम्हाला हे चित्र दाखवतोच की याच्या अवतीभोवती असणारी ही तुम्ही परिस्थिती बघू शकता. आणि हे जे झुडपं वगैरे उगवलेले आहेत, ही जी दुरावस्था झालेली आहे, हे पाहून खूप वाईट वाटतं की नाही, आपल्याला यामध्ये काम करावं लागेल. इथे येऊन जे ऊर्जा मिळते, जी प्रेरणा मिळते, ती शब्दात मांडण्यासारखी नाही. कदाचित ज्यांना हिंदवी स्वराज्याचं महत्त्व माहीत आहे तो प्रत्येकाला ही माझी भावना न बोलता समजू शकेल अशी भावना आहे. तर ही गोष्ट जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा की कास पठारापर्यंत बघायला येणाऱ्या लोकांनी आपल्या राणीसाहेबांची ही समाधीस्थळ बघायला जरूर यावं आणि शक्य ती मदत जी करता येईल ती करावी. धन्यवाद. आपण सर्वांनी हा व्हिडिओ, ही माहिती, हे लाईक, सबस्क्राईब हा विषय सोडून द्या, पण ही माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी जरूर हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. स्वराज्य रक्षक संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.